HM Ghatmatha news.
कुंडल येथे चड्डी कोयता गँगचा धुमाकूळ, 7 दुकानात चोरी, घटना सीसीटीव्हीत कैद. पलूस तालुक्यातील कुंडल येथे गुरुवारी रात्री 7 व्यावसायिकांच्या दुकानात चोरट्यांचा धुमाकूळ, एकूण 66 हजारांचा मुद्देमाल लंपास. तर अनेक घरामध्ये ही चोरीचे प्रकार केल्याचे चोरट्यांचे CCTV footage पोलिसांच्या हाती लागले आहे. दिनांक 26 डिसेंबर रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास खारगे चौक, सत्यविजय चौक, क्रांतीनगर चौक येथून 4 अनोळखी चोरट्यांनी शौर्य मेन्सवेअर, श्वास किराणा दुकान, सावकार मोबाईल दुकान येथून कुलूप कटावणीने कटवून जवळपास 66,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सकाळी चोरीची माहिती कळताच गावात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक, फिंगरप्रिंट तसेच स्थानिक गुन्हे शाखांमध्ये माहिती देऊन गावातील सर्व CCTV पाहण्यात आले. तसेच इतर जिल्ह्यातून कोणी आरोपी फरार, जेलमधून कोणी सराईत गुन्हेगार बाहेर आले आहेत का याची माहिती घेण्याचे काम सुरू झाले आहे. या घटनेने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कुंडल येथे रात्रीच्या वेळी अंगामध्ये चड्डी आणि हातामध्ये कोयता घेऊन कोयता गँग फिरत असल्याचे CCTV फुटेजच्या माध्यमातून स्पष्ट झाले आहे. यामुळे सध्या पलूस तालुक्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संबंधित टोळीचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
HM Ghatmatha news.